नमस्कार, आज आपण बघतोय कॉर्नची चमचमीत अशी उसळ. तर त्याच्यासाठी आपण 2 स्वीट कॉर्नची कणसं घेतली, मायक्रोव्हन किंवा कुकरमध्ये ती बॉईल करून घेतली, त्याचे आपण दाणे काढून घेतले. पॅनमध्ये तेल घातलं, मोहरी, जिरे, लसूण आणि कांदा सगळं परतून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घातले, तेही परतून घेतले. झाकण ठेवून 2 मिनिटं बॉईल करून घेतलं. नंतर आपण मीठ, हिंग, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि कोथिंबीर आणि बॉईल केलेले कॉर्न सगळं घालून छान 2 मिनिटं परतून घेतलं. त्याच्यामध्ये गरम पाणी आणि गरम मसाला हे सगळं घातलं आणि 4-5 मिनिटं आपण शिजवून घेतलं आणि आपण कसुरी मेथी घातली आणि 2 मिनिटं शिजवून घेतली. तर आपली आता कॉर्नची उसळ सर्विंगसाठी तयार आहे. लवकरच भेटूयात.